के कपड़े, क्या बात कर रहा है?
येथील सर्व पक्षांनी आणि सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन सुवर्णाक्षरांनी इतिहास, घुग्घुसच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिल्या जाईल असा निर्णय घेतला, जो की गेल्या 27 वर्षापासून प्रलंबित होता आणि त्यासाठी घुग्घुस नगर परिषद स्थापना संघर्ष समितीला च्या वतीने न्यायालयाचा मार्ग स्वीकारावा लागला. परंतु उशिरा का होईना सर्व पक्षीयांना नगर परिषदेचे महत्त्व समजले आणि आजपर्यंत आमचा जो मागासलेपणा वाढलेला आहे, नगर परिषदेच्या स्थापनेमुळे हा मागासलेपणा दूर होण्यास फार मदत होईल आणि म्हणून आजच्या क्षणी सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांचे, सामाजिक संघटनांचे मी अभिनंदन करतो आणि शतशः त्यांना माझे अभिवंदन राहील. परंतु आता गावामध्ये विकासाच्या दृष्टीनं खेडीमेडीचे वातावरण त्यांनी ठेवले पाहिजे. आरोप प्रत्यारोपाचे पर्व संपले पाहिजे. आजपासून घुग्घुसला परिवर्तनाचं पर्व सुरू झालं आहे, अशीच सर्वांनी आपल्या मनाशी सदिच्छा बाळगली पाहिजे.